अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी Dnyaneshwari. आपल्या या मराठी ऐतिहासिक कथा या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. मी आज तुम्हाला दत्त जयंती का साजरी केली जाते, त्यामागचं कारण काय, दत्तांचा जन्म कसा झाला ही माहिती सांगणार आहे. ही माहिती तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. श्री दत्त अवताराचा उगम आणि प्रवास अद्भुत आहे. जाणून घ्या दत्तांची जन्मकथा. अत्रिमुनीची पत्नी अनुसया ही अत्यंत पतिव्रता व साध्वी स्त्री होती. ती आश्रमात पतीच्या सानिध्यात राहून पतीची उत्तम प्रकारे सेवा करीत असे. तसेच आश्रमात येणाऱ्या प्रत्येक अतिथींचे मोठ्या प्रेमाने व आदराने स्वागत करी. वेळोअवेळी आलेला पाहुणा अनुसुयेच्या आश्रमांतून कधी उपाशी पोटी गेला नाही किंवा खाली हाताने गेला नाही. हिचा हा आचार पाहून प्रत्यक्ष सूर्यदेवसुद्धा तिच्यापुढे शीतल होई, पवन तिच्यापुढे नम्र होई, एवढा तिच्या पतिव्रतेचा प्रभाव होता. पतीबद्दल तिच्या ठाई असलेली अनन्य भक्ती व लोकांबद्दल असलेला आत्यंतिक आदर यामुळे तिचे नाव साध्वी व पतिव्रता स्त्री म्हणून सर्वतोमुखी झाले. ही वार्ता अर्थात नारद मुनींच्या सुद्धा कानावर पडली. त्यांनी ही वार्ता वैकुंठाला जाऊन ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पत्नी सावित्री, लक्ष्मी, पार्वती यांना सांगितली. तेव्हा साहजिकच त्यांना या अनुसुयेबद्दल मत्सर वाटू लागला. ही अनुसुया यकिंचित मानव व आपण देवी, तेव्हा या अनुसुयेचे वर्चस्व आपणावर उपयोगी नाही, तेव्हा हिचे सत्व हरण करावे असा त्यांच्या मनात विचार आला आणि हा विचार बोलून दाखविला. त्रयमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश संतप्त झाले आणि म्हणाले, ती पतिव्रता कशी आहे ते आम्ही पाहतो व तिचा व्रतभंग आम्ही जरूर करतो. अशी प्रतिज्ञा करून त्या तिघांनी ब्राह्मणाची रूपे घेतली. शुभ्र धोतर, अंगावर रेशमी उपरणे, यज्ञोपवीत आणि हातात कमंडलू अशा रूपात ते तिघे अत्रिमुनींच्या आश्रमात आले. भर दुपारची वेळ होती. अशा वेळी आपल्या आश्रमात आलेले ब्राह्मण अतिथी पाहून अनुसुयेने त्यांना मोठ्या आदराने बसावयास आसन दिले. त्यांचे चरण धुतले व भक्तिभावाने त्यांचे पूजन केले. त्यांना पाटावर बसवून जेवण वाढले. पण तिला अतिथी म्हणाले, आम्हास विवस्त्र होऊन अन्न वाढावे. आसनी बैसता सत्वर, म्हणती क्षुधा लागली फार, नग्न होऊनी निर्धार, इच्छा भोजन देईजे. हे ऐकताच अनुसया चिंतन करीत मनात म्हणाली, हे कोणी सामान्य साधू नाहीत, तर हे माझे सत्व पाहण्याकरिता आले असावे. यास जर विनमुख पाठविले तर माझ्या सत्वाची हानी होईल. माझे मन निर्मळ आहे, शिवाय माझ्या पतीचे तपसामर्थ्य माझ्या मागे आहे. असा विचार करून अनुसया तात्काळ घरात गेली.
त्यावेळी तिचे पती देवाजवळ ध्यानस्थ बसले होते. त्यास ही सारी कथा निवेदन केली. तेव्हा मुनींनी अंतर्ज्ञानाने हे सारे ओळखले व आपल्या पत्नीस एका पंचपात्रात गंगोदक देऊन म्हणाले, हे गंगोदक त्या अतिथींच्या अंगावर उडव व त्यांना इच्छा भोजन दे. हे जाणुनिया मानसी तीर्थगंडी देई कांतेसी. गंगा प्रोक्षुनी तिघांसी भोजन देई जाणपा. तेव्हा पतीच्या आज्ञेप्रमाणे तीर्थांची पंचपात्री हाती घेऊन अनुसूया आश्रमाबाहेर आली. हातांतील गंगोदक त्या तिघांवर उडविले. तो काय, त्या गंगोदकाचा स्पर्श होताच ते तिघे अतिथी तत्काळ बालक झाले. तेव्हा अनुसूयेने तात्काळ त्यांना उचलून कडेवर घेतले आणि त्या अतिथींच्या इच्छेप्रमाणे. कंचुकोसहित परिधान फेडुनी ठेवीन लगता क्षण. नग्न होऊनिया जाण बाळांजवळी बैसतसे. बाळे घेऊनी मांडोवरी स्तनी लावी जेव्हा सुंदरी. पान्हा फुटला ते अवसरी देखोनी सती आनंदे. तिघा अतिथींची बालके झाली. ती बालके रडू लागली. तेव्हा त्यांना भूक लागली असेल असे समजून अनुसूयेने त्यांना यथेच्छ स्तनपान करविले. त्यांचे पोट भरल्यानंतर त्यांना पाळण्यात घालून थोपटून झोपविले. स्वर्गलोकात तीनही देवस्त्रिया आपल्या पतींची वाट पाहू लागल्या. तेव्हा नारदमुनी अत्रिमुनींचा निरोप घेऊन स्वर्गलोकी आले व घडलेली घटना सांगितली. त्या चिंताग्रस्त झाल्या. त्या तिघी अनुसूयेकडे गेल्या. तिची त्यांनी करुणा भाकून झालेली सारी कथा निवेदन केली व अनुसूयेची क्षमा मागितली. अनुसूयेस दया येऊन तिने हा वृत्तांत आपल्या पतीस सांगितला. तेव्हा अत्रिमुनींनी पुन्हा गंगोदक देऊन ते त्या बालकांवर शिंपडण्यास सांगितले. तेव्हा हातात तीर्थाची पंचपात्री घेऊन अनुसूया बाहेर आली. त्या बालकांवर गंगोदक शिंपडले. तेव्हा ती बालके पूर्ववत देवस्वरूप झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश. इतक्यात मुनी बाहेर आले. त्यांनी देवांना साष्टांग नमस्कार घातला. विष्णू, शंकर, ब्रह्मदेव प्रसन्न झाले व म्हणाले, हे अनुसूये, आम्ही तुझवर प्रसन्न झालो आहोत. इच्छुत वर माग. तेव्हा अनुसूयेने तिघे बालक ब्रह्मा, विष्णू, महेश माझ्या घरी तीन मूर्ती एकरूप होऊन पुत्राप्रमाणे राहू देत असा वर मागितला. तेव्हा तथास्तु असे म्हणून देव अंतर्धान पावले. मासां माझी मार्गेश्वर उत्तम महिना प्रियकर. तीर्थी माझी तिथी थोर चतुर्दशी शुद्ध पै. वार बुधवार कृत्तिका नक्षत्र ते दिनी ब्रह्मा विष्णू त्रिनेत्र. तिघे मिळोनी एकत्र शुद्ध सत्व निवडिले. त्रयमूर्तींचे सत्व मिळोन मूर्ती केली असे निर्माण. ठेवी ते झाले नाभविघान दत्तात्रेय अवधूत.
अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रेयाचा जन्म झाला. तीन चिरे, सहा हात आणि तेजस्वी अंगकांतीचे ते बालक पाहून सती अनुसुयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य होय. तेव्हापासून आजतागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्तजयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो. बोला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. धन्यवाद.